तर रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता ImtiyazJaleel यांची प्रतिक्रिया समोर येते. ImtiyazJaleel यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देत असताना रामगिरी महाराजांनी हे वक्तव्य ठरवून केल्याचं म्हटलेलं आहे. रामगिरी महाराजांचं ठरवून मुसलमान विरोधी वक्तव्य, एमआयएम नेता ImtiyazJaleel यांचं वक्तव्य. तर मुद्दाम तणाव निर्माण करण्याचा काही निर्माण करण्याचा प्रयत्न काहींकडून केला जातोय असं म्हणत शिरसाटांनी त्यांना उत्तर दिलंय.
कोई महंत है, ना कोई गुरुजी है, ना कोई स्वामी है, ना कोई महाराज है. आ, सिर्फ एक भगवा चोला पहने हुए एक बदमाश इंसान है आ, जो किसी के इशारों के ऊपर अब नाच रहा है. यकीनन उसका स्टेटमेंट अगर आप देखेंगे तो ऐसा लगता है कि पूरी तरीके से एक स्क्रिप्ट तैयार की गई और उसे ये बताया गया है कि अगर मुसलमानों को सड़क के ऊपर लेकर आना है, सिर्फ उस जिले के नहीं, उस स्टेट के नहीं, पूरे हिंदुस्तान के ही नहीं, बल्कि दुनिया के अगर मुसलमान अगर किसी बात से अगर गुस्से में आते हैं, नाराज होते हैं, तो वह अपने नबी की शान के अंदर गुस्ताखी कतई बर्दाश्त नहीं करते हैं.
जनतेला हेच आव्हान आहे की काही लोक समाजकंटक हे दोन गट समाजामध्ये दोन गटामध्ये जाणून बुजून दंगली कशा घडतील याचा प्रयत्न करतात. आपण यापासून सावध राहिलं पाहिजे, शांतता राखा. यांना आता निवडणुकीमध्ये एक फंडा या लोकांनी वापरलेला आहे. दुसरा फंडा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून, दंगली करून, मताचा एक विभाजन करून एक मत मताचा गठ्ठा आपल्याकडे कसा येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून याच्या भूलथापाला कोणी बळी पडू नका, शांततेचं वातावरण ठेवा. कुणाला काहीही अडचण असली तर पोलीस तुमच्या मदतीला त्या ठिकाणी उभे आहेत.